मतदार हा राजा असतो आणि तो मतदान करून त्याचं सरकार त्या ठिकाणी निवडून आणून दिलं जातं. परंतु तुम्ही बघितलं असेल की विरोधी पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा निवडणूक आयोग असेल, कशा पद्धतीने त्यांना सातत्याने हातामध्ये धरून लोकशाहीचा त्या ठिकाणी गळा सातत्याने घोटला जातो. तुम्ही बघितलं असेल की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जवळजवळ पडलेल्या मतांचा डिफरन्स हा 50 लाखांचा होता. त्यानंतर लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाने जी आकडेवारी जाहीर केली त्या आकडेवारीमध्ये पण जवळजवळ 76 लाख मतांचा डिफरन्स होता. म्हणजे लोक तो निर्णय घेतात, परंतु लोकांचा निर्णय हा ठिकाणी निवडणूक आयोगाला हाताशी धरून या ठिकाणी दाबला जातो. म्हणून मतदारांच्या न्याय हक्कासाठी आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून आमचे सन्माननीय अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पाटोळे आणि विक्रमजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलेलं आहे.
माकरवाडींनी उदाहरण दिलेलं आहे, मात्र अनेक ठिकाणचे उदाहरणं समोर येत आहेत, तरी सुद्धा न्याय मिळत नाहीये, दुजोरा मिळत नाहीये. निवडणूक आयोग असेल, कोर्ट असेल, काय सगळं?
तेच सांगतो ना की लोकांच्या मतांची चोरी झालेली आहे, की वारंवार लोक त्या ठिकाणी रस्त्यावर येत आहेत आणि ते त्यांच्या लोकशाही माध्यमातून दाखवून देत आहेत की हे झालेला घडलेला प्रकार हा पूर्णपणे चुकीचा आहे. परंतु यांनी निवडणूक आयोगाला अशा पद्धतीने हाताशी धरलेला आहे आणि पूर्णपणे या लोकशाहीची वाट लावण्याचं काम चालू आहे. म्हणून आजच्या या राष्ट्रीय मतदान दिनी मतदारांच्या न्याय हक्कासाठी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे.